नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस आहे आणि हा दिवस सर्व आदिवासी समाजाच्या मूलभूत प्रश्नांच्या बाबतीमध्ये हे प्रश्न सुटले पाहिजे अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी दे संयुक्त राष्ट्र संघटनेने मांडली. आज माझं आपल्या सर्व आदिवासी बांधवांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या मूलभूत प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपला संघर्ष हा चालू राहिला पाहिजे. आज आपण बघतो की शासनाने एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाची भूमिका घेतली होती की आपल्या आदिवासी विशेष भरती या ठिकाणी करणार होते, मग ते विसरले आहेत का? आज सर्वोच्च न्यायालयाचे आदेश एवढे दिवस होऊन सुद्धा या ठिकाणी शासन कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाही, म्हणजे शासन या ठिकाणी विसरले का? तर माझ्या बांधवांनो, ते विसरले नाहीत, पण त्यांना याची अंमलबजावणी करायची नाही. ही अंमलबजावणी करणं आणि त्यांना करून घेण्यासाठी बाध्य करणं या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला करणं भाग आहे, तरच या ठिकाणी आपल्या मुलाबाळांच्या नोकरींचा प्रश्न या ठिकाणी सुटू शकतो. या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात घेऊन नऊ तारखेला आपण हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण एक मोठं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. या आंदोलनाचं जे स्वरूप आहे आणि आंदोलनाचं महत्त्व जे आहे की शासनाला आपल्या मूलभूत गोष्टींच्या बाबतीमध्ये जाणीव झाली पाहिजे. आज जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण्याही पक्षाचे असो, मग या आदिवासी विशेष भरतींच्या बाबतीमध्ये ते का पाऊल उचलत नाहीत? ते या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री असेल किंवा सरकारला या ठिकाणी का जाब विचारत नाहीत, का यांच्याकडून काम करून घेत नाहीत? माझ्या बांधवांनो, मला असं वाटतं की ते आता विसरलेले आहेत. आज राशनचा प्रश्न असेल, माझ्याकडे राशन कार्ड आहे पण मला राशन मिळत नाही. आज वनपट्ट्यांचा प्रश्न आहे, मी गायरान जमीन धरलेली आहे पण माझ्या नावे अजूनही गायरान जमीन होत नाही. खोटे जातीचे प्रमाणपत्र काढणारे मोकाट आहेत का? याच्या बाबतीमध्ये शासनाला या ठिकाणी कळवळा नाहीये. आज अनेक खोटे प्रमाणपत्र काढणारे लोक शासकीय जागे बळकावून बसलेले आहेत. माझ्या बांधवांनो, त्यांना त्यांच्या खालच्या जागेवर नेणं, अधिसंख्य पदावर नेणं हे गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी आदिवासी युवकांना पदभरती करणं हे शासनाला बंधनकारक आहे. पण आपल्याला या ठिकाणी लढा पुकारणं गरजेचं आहे. म्हणून पूर्ण गावागावातून माझी विशेष विनंती आहे, सेनगाव असेल, औंढा असेल, वसमत असेल, कळमनुरी तालुका असेल, माझ्या बांधवांनो, हिंगोली तालुक्यातील माझे बांधव असतील, त्या सर्वांनी या बाबतीमध्ये आपण सर्वांनी एक दिवस फक्त तुम्हाला द्यायचा आहे आणि या एका दिवसासाठी तुम्ही हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या सर्वांना यायचं आहे.
आणि आपण निश्चित येणार ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत असतो. आणि हा समाज जिवंत आहे, जिवंत समाज हा लढत असतो. माझ्या बांधवांनो, आपल्याला आपल्या पिढीसाठी आणि आपल्या समाज बांधवासाठी संघर्ष या ठिकाणी करायचा आहे. आणि तुम्ही सर्वांनी नऊ तारखेला सकाळी दहा वाजता प्रत्येक गावागावातून आपण सर्वजण माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी सकाळी दहा वाजता यावं, हे मी या ठिकाणी माझ्या वतीनं आणि आदिवासी युवक कल्याण संघटनेच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय बिरसा.